अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या अनुषंगाने सन्माननीय सदस्य चेतनजी तुपे यांनी अतिशय महत्त्वाचे इथे विषय मांडलेत आणि स्कोपमध्ये राहून मांडलेले आहेत.
नुसतं जोरात नाही ऐका त्यांनी सांगितलेलं.
एकंदरीत ह्या घटनेच्या अनुषंगाने एक बाब नक्कीच लक्षात आली की ट्रॅफिकची आपली जी नियमावली आहे त्याची अंमलबजावणी नक्कीच होणंही गरजेची आहे. पुणे शहराच्या बाबतीमध्ये पुणे शहर हे लोकसंख्येच्या दृष्टीने वाढतं शहर आहे. आंतरराष्ट्रीय तिथे अनेक व्यावसायिक देखील तिथे येत आहेत. आपला हा जो रस्ता आहे हा देखील इंडस्ट्रियल इस्टेटकडे जाणारा हा रस्ता असल्यामुळे आणि नगर हायवे असल्यामुळे इथे देखील वाहतूक जास्त आहे. नक्कीच आपला पहिला जो प्रश्न होता की ट्रॅफिकची नियमावली, आपण स्पीड ब्रेकर्स कुठे असले पाहिजे, त्यानंतर सेन्सिटिव्ह स्पॉट्स आहेत किंवा जे डार्क स्पॉट्स आहेत किंवा जिथे ॲक्सिडेंट स्पॉट्स आहेत त्या ठिकाणी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत, ह्यासाठी आपण डेडिकेटेड DCP लेवलचे अधिकारी ट्रॅफिक मॉनिटरिंगसाठी आपण तिथे ठेवलेले आहेत. आणि मी या लक्षवेधीच्या निमित्ताने सांगू इच्छितो की पुणे आयुक्तालयाकडनं, पोलीस आयुक्तालयाकडनं शासनाकडनं आता वाढीव अधिकाऱ्यांची आणि मागणी देखील केली आहे, स्पेसिफिकली फॉर ट्रॅफिक. आपण एक ॲडिशनल CP स्तरावरचे अधिकारी ट्रॅफिकसाठी त्यांनी मागणी केली आहे, त्याला लवकरच मान्यता ही शासन स्तरावर दिली जाईल, जेणेकरून ट्रॅफिक पोलिसांवरती जो काही भार आहे तो हाताळण्यासाठी तिथे आपले वरिष्ठ अधिकारी त्याच्यावरती लक्ष राहील. आणि ड्रंक अँड ड्राईव्हच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, कोविडच्या कालावधीमध्ये 2020-21 आणि 21च्या शेवटपर्यंत अगदी ड्रंक अँड ड्राईव्हचे टेस्टिंग ही नक्कीच कमी झाली होती आणि ते 2023 पर्यंत कमीच होती. म्हणजे पुण्याचा मी आकडा आपल्याला सांगेन, पुणे शहरामध्ये 2023ला फक्त 538 हे आपण गुन्हे दाखल केले आहेत ड्रंक अँड ड्राईव्हचे, परंतु 2024ला हे आपण 5888 केलेले आहेत. म्हणजे आपण जवळपास बऱ्यापैकी आपण वाढ ड्रंक अँड ड्राईव्हच्या टेस्टिंगमध्ये आपण केली आहे. तथापि तरीसुद्धा गुन्हे घडत आहेत. ड्रंक अँड ड्राईव्हच्या बाबतीमधले केसेस देखील ह्या दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. त्याच्यामुळे ड्रग्सचं सेवन असेल, अशा सेवनच्या बाबतीत देखील नक्कीच इथे केसेस वाढत आहेत. कायद्यात बदल होणं नक्कीच आपली ही चांगली सूचना आहे. त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांशी देखील चर्चा आज झालेली आहे आणि हा कायदा अजून कडक कसा करता येईल ह्यामध्ये जर का रिपिटेटिव्ह जर का कोणी ऑफेन्सर असतील तर त्यांच्यावरती आपल्याला शेवटी कायदा एक असल्यामुळे पुन्हा पुन्हा तेच ते गुन्हे करतायत आणि पुन्हा ते बेलवरती बाहेर पडतायत, त्यांच्यावरती रिपिटेटिव्ह ऑफेन्सर जे आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी नक्कीच सुधारित कायदा हा करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये कडक कायद्यांची आपण प्रोविजन त्याच्यामध्ये आपण करू. दुसरा अध्यक्ष महोदय, मला वाटतं ही घटना जी घडली ही फुटपाथवरती ते संबंध कुटुंब आलं होतं. आदल्या दिवशी ते अमरावतीवरून पुण्यासारख्या महानगरपालिकेमध्ये नोकरीच्या शोधात हे सगळं कुटुंब आलं होतं आणि घटना अतिशय दुर्दैवी आहे, त्याबद्दल कुठलंही दुमत नाही. परंतु अशा घटना टाळण्यासाठी खरं तर आपल्याकडे ऑलरेडी ही पोलीस विभागाची आणि पुणे महानगरपालिकेची देखील जबाबदारी आहे की एकत्रितपणे असे ड्राईव्ह घेऊन जिथे फुटपाथवरती काही लोक झोपतायत किंवा रस्त्याच्या कडेला झोपत आहेत किंवा डिवायडरवरती झोपतायत त्यांना तिथून बाजूला करून शेल्टर हाऊसमध्ये ह्यांना तिथे घेऊन जाणं, कदाचित शेल्टर हाऊसची देखील कमतरता ह्याचं कारण असू शकते. परंतु नक्कीच असे ड्राईव्ह खास करून महानगरपालिकांच्या हद्दीमध्ये असे अपघात हे वारंवार घडत असतात आणि त्यामुळे अशा ड्राईव्ह ह्या रेग्युलर बेसिसवरती ह्या घेतल्या जातील.
ठीक आहे,
आणि शेवटचा जो प्रश्न सन्माननीय सदस्य चेतन तुपे साहेबांनी जो मांडला होता तो म्हणजे AI आधारित सिग्नल तिथे प्रणाली असली पाहिजे, त्याचा देखील प्रस्ताव हा पुणे पोलीस आयुक्त कार्यालयाकडनं स्मार्ट सिटीच्या अंतर्गत शासन स्तरावरती आलेला आहे. लवकरच त्याच्यावरती आम्ही देखील योग्य ती कारवाई करू.
समाधानकारक उत्तर आहे, पुढे जाऊया.
लक्षात आणून देतो, गंभीर बाब आहे. मगा अपघाताचा प्रश्नोत्तर असताना सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की अपघातामध्ये मृत्यू झाला तर शासन 10 लक्ष रुपये मदत करते, रेकॉर्डमध्ये आहे. आता या उत्तरात आपण म्हणताय की 5 लक्ष रुपये अर्थसहाय्य, तेही मुख्यमंत्री निधीतून. दोन उत्तर एकमेकाला भेद देणारी आहे. या सभागृहामध्ये 2 तासामध्ये 2 मंत्र्यांनी शासनाच्या वतीने अशा पद्धतीने उत्तर देणं अपेक्षित नाही. माझी आपल्याला विनंती आहे की आपण दोन्ही उत्तर तपासावी आणि आम्हाला या संदर्भामध्ये सरकारच्या वतीने 2 तासात इतकं बदलणारं उत्तर अपेक्षित नाही. खरं तर मी प्रताप सरनाईकांना पत्रही दिलं तेव्हाच्या तेव्हा की आम्हाला तो GR द्यावा. आता याच्यात तुम्ही 5 लक्ष म्हणताय, महाराष्ट्राची जनता व्हिडिओ पाहताय, कमीत कमी राज्यकर्त्यांच्या वतीने शासनाच्या वतीने खरं उत्तर येत आहे एवढं तरी राज्यकर्त्यां जनतेपर्यंत जाऊ द्या, एवढी विनंती
ठीक आहे, तपासून बघितलं जाईल.
भावांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे, आपण 5 लाख रुपयेच देतो, मात्र ST मध्ये आपण 10 लाख रुपये देतो. तर कदाचित मंत्री महोदयांच्या सांगण्यात जर काही फरक आला असेल तर तो आपण सुधारून घेऊ, पण आपण 5 लाख रुपयेच देतो.
चला लक्ष.
आहे. त्यांना विचारलं तेव्हाच्या तेव्हा पत्र दिलं, ते म्हणे सर्वांना 10 लक्ष दिल्या जातात.
ठीक आहे, मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
अध्यक्ष.